पण थेट होणार. बच्चु कडु त्यांच्या पहिल्या परफॉर्मन्समध्ये येणार. मंत्रीपद असंच धुडकावलं नाही, शेवटी लागलेला डाग पुसणं महत्वाचं होतं. उशिरा आलेलं शहाणपण फडणवीस पवारांसाठी धोक्याचं. राजकारणात सगळी तंगड्या तंगडी, पण बच्चू कडूंना निसटायला हाच खरा चान्स. परफॉर्मन्समध्ये बच्चु कडु एकामागून एक एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे अडचणीत येतील असं स्टेटमेंट करतायत. थोडक्यात काय तर आपल्या सरकारमध्ये राहून बिभीषणाचा रोल जो आहे तो बच्चु कडु उद्धव ठाकरेंप्रती निभावतायत की स्वतःप्रती निभावतायत हे सांगणं जरी कठीण असलं तरी आजच्या घडीला बच्चु कडु हे बिभीषणच आहेत. नेमकं काय घडलंय त्यावर आपण बोलणार आहोत. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. अशा सगळ्याच राजकीय पक्ष आपला अधिक उमेदवार निवडणूक निवडणुकीमध्ये येणार असल्याचा दावा करताय. शिवसेना, भाजप आणि अजित पवार गटाच्या युतीतील नेते पुन्हा युतीचंच सरकार सत्तेत येईल असा दावा करताय. आमदार बच्चु कडु यांनीही प्रहारचे दहा अकरा आमदार निवडून येतील असा दावा केलाय. शिवाय कुणाचं सरकार सत्तेत येईल याविषयी त्यांनी मोठा दावा केलाय. बच्चु कडु यांनी साताऱ्यामध्ये बोलताना आपल्या सरकारला घरचा आहेर दिलाय. बच्चु कडु यांनी आगामी निवडणुकीबाबत आपला अंदाज व्यक्त केला. आमचे दहा ते अकरा आमदार निवडून येतील, आम्ही जिथे बसू तिथे सरकार बसेल, आम्ही उठलो तर सरकार उठेल असं बच्चु कडु यांनी म्हणत स्पष्ट असा इशारा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना दिला. येत्या काळात विधानसभा निवडणुका लागतील, यात युतीमध्ये किती जागा मागणार असा प्रश्न विचारण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून पंधरा जागा मागणार असल्याचं आमदार बच्चु कडु यांनी साताऱ्यात सांगितलंय. महायुतीत एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजप एवढे पक्ष असताना तुम्हाला पंधरा जागा मिळतील का असा सवाल केला गेला. तो अभ्यास त्यांनी करावा, ते माझं काम नाही असं त्यांनी म्हटलंय. आणि त्यामुळे येत्या काळात बच्चु कडु यांच्या प्रहारला युतीत किती जागा मिळतात आणि किती उमेदवार निवडून येतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. पण सगळ्यात महत्वाचा ट्विस्ट या सगळ्या घडामोडींमध्ये काय आहे तो माहिती आहे का? सगळ्यात मोठा ट्विस्ट असा आहे की बच्चु कडु सध्या एकामागून एक स्टेटमेंट जे आहेत ते सरकारवरती करतात. कधी याच सरकारला ते नामर्द सरकार म्हणतात तर कधी याच सरकारचा ते पाहुणचार करतात. आणि त्यामुळेच बच्चू कडूंची परिस्थिती सध्या तळ्यात मळ्यात असली तरी सुद्धा आता बच्चु कडु बिभीषणच्या रोलमध्ये आलेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. उद्धव ठाकरेंची ज्यावेळेस भाजपासोबत ते सत्तेमध्ये होते, ज्यावेळेस त्यांची युती होती त्यावेळी त्यांचा एक फंडा होता की ते सुद्धा भाजपासोबत सत्तेत राहून भाजपाच्या विरुद्ध बोलायचं. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी कधीही चुकीला माफी दिली नाही. जिथे चुकलं, जिथे अन्याय झाला त्याच ठिकाणी ते बोलायचंय. आणि यामुळे उद्धव ठाकरेंची इमेज जी होती ती उजळून निघालेली होती. आता बच्चु कडु सुद्धा तेच करण्याचा प्रयत्न करतात. बच्चू कडूंवरती अगोदर पन्नास खोक्यांचा आरोप झाला, तो आरोप देवेंद्र फडणवीसांनी धुतला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. देवेंद्र फडणवीस सहसा कोणत्या आमदारांना कव्हर देण्यासाठी पुढे येत नाहीत, पण ते बच्चू कडूंसाठी आले. त्यांनी म्हटलं की बच्चु कडु हे एकमेव आमदार आहेत ज्यांना एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सामील व्हावं किंवा त्यांच्यासोबत बाहेर पडावं असं सांगण्यासाठी मी एकमेव जर कुणाला फोन केला असेल तर ते बच्चु कडु होते. आणि त्यामुळे बच्चू कडूंना जर देवेंद्र फडणवीसांचा फोन जाऊ शकतो तर बच्चु कडु हे हलक्यात घेण्यासारखं व्यक्तिमत्व मुळीच नाही, परंतु वेळ गेल्यानंतर शहाणपण आलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे आता बच्चू कडूंचे एकापेक्षा एक येणारे स्टेटमेंट आणि आम्ही उठलो तर सरकार उठेल, आम्ही बसलो तर सरकार बसेल, ही जी भूमिका बच्चू कडूंनी घेतलेली आहे या भूमिकेबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त करा. या पलीकडे जाऊन त्यांना प्रश्न असा करण्यात आला की तुम्हाला खरंच महायुतीत प्रहार पक्षाला पंधरा जागा कोण देणार आहे? इथे यांनाच अर्धी खायची, चतकूर खायची, आतपाव खायची हे माहीत नाही आणि तुमचा कुठे पंधरा जागांवरती दावा? त्यावरती सुद्धा बच्चु कडु स्पष्टपणे बोलले की तो त्यांचा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, मला पंधरा जागा पाहिजेत. आता हच्च्या मंत्रिपदावर त्यांनी दावा त्यांनी सोडलेला आहे, त्यामुळे बच्चु कडु पुढची सेटलमेंट शंभर टक्के करणार. याबाबत तुम्हाला काय वाटतं? बच्चु कडु सध्या बिभीषणच्या रोलमध्ये आहेत का? कमेंट करायला विसरू नका. मुद्दा आणि विषय आवडला असेल तर जरूर जास्तीत जास्त शेअर करा.